शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, शेतकरी आपल्या शेतामधील पीक पिकवतो, परंतु ज्यावेळेस आपल्या शेतामधील पीक हे विकायचं त्यावेळेस शेतकऱ्यांना व्यवस्थित भाव मिळत नाही. त्याचबरोबर एखादं जर आर्थिक किंवा नैसर्गिक संकट आलं तर शेतकऱ्यांचं शेतामध्ये जे लावलेलं पीक आहे या पिकाचा लागलेला खर्च सुद्धा शेतकऱ्यांना मिळत नाही. त्यामुळे मग शेतकरी हताश निराश होऊन शेतकरी म्हणतो की आपल्या शेताला हा व्यवसाय करणं आता परवडत नाही. त्याचबरोबर जे शेतकरी कर्जबाजारी होतात ते शेतकरी डायरेक्ट आत्महत्येचा प्रयत्न सुद्धा करतात आणि हाच वापर ते निवडतात. परंतु मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा एका अवलिया शेतकऱ्याबद्दल त्यांची यशोगाथा पाहणार आहेत की या शेतकऱ्यांचं 27 एकरातलं झालेलं नुकसान शेतकऱ्यांनी एका वर्षात भरून काढलं. तर ते कसं भरून काढलं मित्रांनो, या व्हिडिओचं थंबनेल तुम्ही पाहिलंच असेल. तर मित्रांनो, या शेतकऱ्याची नांदकुळा शेतकरी म्हणून सुद्धा महाराष्ट्रभर ओळख आहे. तर मित्रांनो, ते शेतकरी कोण आहेत किंवा ते शेतकऱ्यांनी वर्षाकाठी आता करोडची उलाढाल कशी काय करतात, मित्रांनो त्या शेतकऱ्यांची संपूर्ण यशोगाथा आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही शेतकरी असाल आणि आपल्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. कारण की मित्रांनो, या आपल्या युट्यूब चॅनलवर शेती संबंधित योजनेचे व्हिडिओ, शासकीय माहितीचे GR, वेगवेगळ्या प्रकारच्या योजना याचे व्हिडिओ मित्रांनो आपण देत असतो. याचं सविस्तर नोटिफिकेशन तुम्हाला मिळावं, प्रत्येक योजनेचा लाभ तुम्हाला मिळावा, हाच हेतू आपल्या या युट्यूब चॅनलचा आहे. त्यामुळे चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. तर मित्रांनो, राजेंद्र रावसाहेब गाडेकर असं या शेतकऱ्यांचं नाव असून हा शेतकरी नांदकुळा शेतकरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये फेमस आहे. तर मित्रांनो, 2014 मध्ये असा मोठा दुष्काळ पडला होता. या दुष्काळामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. या शेतकऱ्यांकडे 27 एकर शेती आहे आणि तीही माळरानाची. डोंगराळ भागात ही शेती असल्यामुळं शेतकऱ्यांचं मुख्य पीक मका आणि सोयाबीन होतं. परंतु जंगली जी जनावरं आहेत या जनावरांकडून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत होतं. त्यामुळं या शेतकऱ्याने एक आगळा वेगळा आदर्श ठेवून शेतकऱ्यांनी चक्क चंदन शेती करण्याचा विचार केला आणि या चंदन शेतीमधून जवळपास करोडोची उलाढाल आता शेतकरी करतोय. तर मित्रांनो, चंदनाची शेती आता कशी केली किंवा चंदनाला चोरण्याची जास्त भीती असते, जंगली जनावरांपासून नुकसान कमी होतं, परंतु चोरट्या चोरापासून मोठं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे या शेतकऱ्याने आगळा वेगळा असे अक्कल या ठिकाणी लावून शेतकरी आता करोडोची उलाढाल करत आहे. तर मित्रांनो, आता चंदन या व्यवसायातून हा शेतकरी दरवर्षी करोडोची उलाढाल त्या ठिकाणी करतोय. तर हा शेतकरी नगरमधील रहिवासी असून जवळपास या शेतकऱ्यांची 27 एकरभर आंतरपीक घेऊन शेतकऱ्यांनी चंदनाच्या शेतीसोबत सीताफळ लागवड सुद्धा त्या ठिकाणी केली आहे. कारण की चंदन हा परपोषी झाड असल्यामुळं चंदनाला दुसऱ्या झाडापासून त्या ठिकाणी अन्नद्रव्य मिळत असतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी आगळा वेगळा त्या ठिकाणी अनुभव ठेवून या शेतीसोबत आवळा, चंदन, त्या शिकाकी आणि डाळिंब या शेताची आंतरपीक घेऊन चंदनाची शेती करायला सुरुवात केली.
तर मित्रांनो, हा शेतकरी पिंपरनेर म्हणजेच नगरमधील रहिवासी असून हा शेतकरी एक प्रयोगशील शेतकरी म्हणून सुद्धा त्या ठिकाणी ओळखला जातो. त्याचबरोबर आगळे वेगळे जे शेतकरी आहेत किंवा इतर राज्यातील शेतकरी आहेत, हे शेतकरी त्या शेतकऱ्यांना भेटून या चंदनाची शेतीची लागवड कशी केली याची विचारपूस करून बरेच शेतकरी आता चंदनाची शेतीकडे वळताना सुद्धा दिसत आहेत. तर मित्रांनो, या शेतकऱ्याने आंतरपीक 27 एकरामध्ये घेऊन या शेतीसोबत मित्रांनो शिकेकाई, डाळिंब, सीताफळ अशा प्रकारचे बरेच शेतात या बरेच पिकं या चंदन या शेतीसोबत लागवड सुद्धा केली आहेत. तर याचबरोबर या शेतकऱ्याने केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्याकडून अनुदान सुद्धा घेतलं आहे. तर मित्रांनो, मग आता तुम्ही म्हणत असाल की आता आपल्याला सुद्धा चंदनाची शेती करायची, तर मग चंदनाची आता आपल्याला रोपं कुठं मिळणार किंवा पिकं कुठं मिळणार? मित्रांनो, हे सुद्धा एकदम सोपं आहे. तर तुम्ही महाराष्ट्रातील रहिवासी असाल तर राज्य सरकारने शेतकऱ्यांना फळ लागवडीसाठी अनुदान सुद्धा ठेवलं आहे. तर तुम्ही तुमच्या कृषी ऑफिसमधून चंदनाची रोपं घेऊन तुम्ही 50% अनुदान सुद्धा मिळवू शकता. त्याचबरोबर राज्य सरकार या चंदनाची शेतीची निगराणीसाठी एक सिक्युरिटी गार्ड सुद्धा देत आहेत. तर हे सिक्युरिटी गार्डची सुद्धा पगार राज्य सरकार भरत आहेत. त्याचबरोबर या शेतीसोबत तुम्हाला जर तार कंपाऊंड करायचा असेल किंवा तुम्हाला जर झटका मशीन लावायची असेल तर यावर सुद्धा तुम्हाला 70 ते 80% अनुदान राज्य सरकार देत आहेत. त्यामुळे तुम्ही या शेतीसोबत मित्रांनो फळ पीक त्या ठिकाणी लागवड करून करोडोची उलाढाल सुद्धा करू शकता. तर मित्रांनो, या शेतकऱ्याने जवळपास तामिळनाडू या राज्यामधून जवळपास 14,000 रोपं आणून आपल्या शेतामध्ये चंदनाची शेती लागवड करण्यास सुरुवात केली आणि आता जवळपास करोडोची उलाढाल दरवर्षी करत आहेत. तर असं या अवल्या शेतकऱ्यांचा मित्रांनो अनुभव आहे, त्यांची या अशा प्रकारे ख्याती आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या शेतीसोबत जर जोड व्यवसाय म्हणून फळ लागवडी जर त्या ठिकाणी केली तर तुम्हाला नक्कीच आर्थिक लाभ मिळत राहील. तर मित्रांनो, अशा प्रकारे या शेतकऱ्याची आगळी वेगळी ख्याती आहे आणि तुमच्याही मनात जर आला असेल तर आता आपल्याला फळपीक त्या ठिकाणी लागवड करायची आहे तर तुम्ही mahadbtfarmer या पोर्टलद्वारे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारे फळपिकाची लागवड सुद्धा करू शकता आणि आंतरपीक घेऊन सोयाबीन असो किंवा तूर असो या पिकाची सुद्धा त्या ठिकाणी लागवड करू शकता. चंदनाची शेती मित्रांनो उत्पन्न निघण्यास जवळपास 7 ते 8 वर्ष सुद्धा लागू शकतात. चंदनाच्या शेतीपासून मित्रांनो 300 ते 400 रुपये किलो प्रमाणे बिया सुद्धा तुम्ही मार्केटमध्ये विकू शकता. त्याचबरोबर चंदनाच्या शेतीसोबत तुम्ही अगरबत्तीचा प्रोडक्ट असो किंवा सुगंधित एखादा प्रोडक्ट असो याची सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी कंपनी उभारून वेगवेगळ्या प्रकार उत्पन्न त्या ठिकाणी घेऊ शकता. तर मित्रांनो, गाडेकर राजेंद्र रावसाहेब गाडेकर या शेतकऱ्यांचा आगळा वेगळा अनुभव अशा प्रकारे तुम्ही आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेतला असेल. मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो एक लाईक सुद्धा करायचा आहे. अशाच प्रकारचे नोटिफिकेशन, अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला मिळवण्यासाठी चॅनल सुद्धा नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. तर मित्रांनो थांबतो, वाट पहा एका नवीन योजनेची, नवीन व्हिडिओची. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.